जय गुरुदेव. आज आपण सर्व श्री गणेशांची पूजा करण्यासाठी, त्यांचा पावन पवित्र अभिषेक करण्यासाठी जमलेला आहोत. अभिषेक म्हणजे काय? स्नान घालणे, पाण्याने स्नान, दुधाने स्नान, गुलाल अर्पण करणे, लाल फूल आणि दुर्वा अर्पण करणे. प्रत्येक गोष्टीचा अर्थ आहे आणि त्याच्यासोबत भाव जर जोडला अंतरीचा तर तो भावार्थ बनतो. अर्थाला भाव जोडल्यानंतरच त्याचं महत्त्व आध्यात्मिक बनते आणि आपल्या आतमधल्या अशुद्ध भावांची शुद्धी करते. शुद्ध भाव, शुद्ध इच्छा, शुद्ध बुद्धी निर्माण करण्यासाठी हा अभिषेक सहायता करते, हे ध्यान सहायता करते. आणि गणेशाचा तोच उद्देश आहे की आपल्या आतमध्ये शुद्ध भाव, शुद्ध बुद्धी, शुद्ध संस्कार निर्माण हो. दुर्वा आपण वाहतो. दुर्वा कशा आहेत? शांत आहेत, थंड आहेत. शरीरामध्ये ज्यांच्या हीट वाढते, उष्णता वाढते, तोंडामध्ये फोड व्हायला लागतात, त्यांनी दुर्वांचा रस घ्यायचा सकाळ संध्याकाळ खडी साखर टाकून. तर पित्त वाढलेलं, पित्तामुळे होणारे अपाय, रोग व्याधी ते सर्व दूर होतात दुर्वामुळे. दुसरं आपण लाल फुल वाहतो जास्वंदाचं, तर ते पण खूप औषधीयुक्त आहे. आणि लाल रंग जो आहे तो प्रेमाचा आहे आणि क्रोधाचा पण आहे. तर आपण आपल्या प्रेमाने आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, भडकलो नाही पाहिजे लाल रंगासारखं. तर प्रेम राहिलं पाहिजे, सर्वांच्या ठाई आपलं प्रेम राहावं. दूध आपण अर्पण करतो गणेशांना, तर दुधासारखं श्वेत, शुभ्र, पौष्टिक, गुणकारी आपण बनलो पाहिजे सर्वांसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांसाठी, आपल्या परिचित लोकांसाठी.
तर दुर्वा, लाल फूल, दूध आणि पाण्याने अभिषेक करतो, आंघोळ घालतो गणेशांची. तर पाणी हे पवित्रतेचं प्रतीक आहे, निर्मळतेचं प्रतीक आहे, स्वच्छतेचं प्रतीक आहे, स्वच्छ करते. तर असंच आपण आपली नियमित आंघोळ होत राहावी हे गणेश आपल्याला शिकवतात. गणेशाची पाण्याने आंघोळ करतो तशी आपली ध्यानाने आंघोळ होत राहावी. मूळ उद्देश आहे आपला की आपल्या आतमधल्या गणपतीला आपण ओळखावं. आपल्या आतमध्ये जे गणपती आहेत, बाह्यपूजन करता करता अंतर्पूजनाकडे वळावं, अंतर्गणपतीकडे वळावं. ओम गणानाहं त्वहा गणपती गोम हवामहे, प्रियाणाम त्वहा प्रियपती गोम हवामहे, निधीनाम त्वा निधिपती गोम हवामहे, वसो मम आहम जानी गर्भधम्मा तो मजासी गर्भधम्मा. ओम स्वस्ति नो इंद्रो रुद्रश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो तार्क्ष्योरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम पया पृथिव्या पयो औषधीषु पयो दिव्य अंतरिक्षे पयोदः पयस्वती प्रदिशः सन्तु मह्यम. ओम विष्णु रराटमसि विष्णु शंप्रस्रे विष्णु शिरुसि विष्णु ध्रुवोसि वैष्णवमसि विष्णवेत्वा. हा वेदमंत्र आहे, सर्वांच्या कल्याणासाठी मंत्र आहे. तर याच्यामध्ये प्रार्थना केलेली आहे सर्व देवी देवतांना. ओम अग्निर्देवता, वातो देवता, सूर्यो देवता, चंद्रमा देवता, वसो देवता, रुद्रा देवता, आदित्या देवता, मरुतो देवता, विश्वे देवा देवता, बृहस्पतीर्देवतेंद्रो देवता, वरुणो देवता. सगळे देव कुठे आहेत? आपल्या आतमध्ये. आपण आवाज देऊन राहिलो की तुम्ही शांत व्हा, जागृत व्हा, आम्हाला सद्गुणी बनवा, संस्कारवान बनवा. आणि मग नंतर काय म्हणून राहिलो आपण की माझ्या आतमध्ये शांती होऊ द्या, माझ्या परिवारात शांती होऊ द्या, मी जिथे आजूबाजूला राहतो, ज्या कॉलनीमध्ये, नगरामध्ये, तिथे शांती होऊ द्या, माझ्या शहरामध्ये, गावामध्ये शांती होऊ द्या, माझ्यासाठी जे ईश्वरानं जंगल बनवले, पहाड बनवले, नदी बनवली, पक्षी बनवले, फुलं बनवले, सर्वत्र शांती होऊ द्या, औषधी वनस्पती बनवल्या, सगळीकडे शांती होऊ द्या. माझ्या विचारांमध्ये, माझ्या बुद्धीमध्ये, माझ्या अंतःकरणामध्ये सर्वत्र शांती निर्माण होऊ द्या परमेश्वरा. ओम देहो शांतिरंतरिक्षगोम शांती पृथ्वी शांती रापा शांती रौषधय शांती वनस्पतय शांती विश्वे देवाः शांती ब्रह्म शांती सर्वगोम शांती शांतिरेव शांती सा महाशांतिरेधि. ओम शांती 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 सर्वारिष्टासु शांतिर्भवन्तु. सर्वत्र शांती हो, कणाकणात चराचरात शांती हो. आणि हे शांती केव्हा होईल? जेव्हा आपण आपल्या आतमधल्या गणपतीला ओळखू, आपल्या आतमधल्या गणपतीची आंघोळ आपण करू, आपल्या आतमधल्या गणपतीच्या अंगावर आपण दूध सोडू, फूल वाहू, दुर्वा वाहू. म्हणजे जे गुण सांगितले होते त्या वनस्पतीचे, दुधाचे, पाण्याचे, फुलाचे, ते गुण आपल्या आपल्या आचरणात आणू, तेव्हा गणपती प्रसन्न होतील, खुश होतील आणि वरदान देतील.
तर बुद्धीची देवता आहे श्री गणेश आणि आज आपण ध्यानामध्ये त्यांचाच अनुभव घेणार आहोत. आपण नेहमी मंत्र म्हणतो चतुर्थीला किंवा गणपती बसले की ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर याचा अर्थ काय? तर वक्रतुंड म्हणजे ज्याची सोंड वक्र आहे, एक तर डावीकडून राहते गणेशाची सोंड, एक तर उजवीकडून राहते. गणेशाची सोंड जी आहे ती खूप सेन्सिटिव्ह आहे. तो रस्त्याने जाते तर फूक मारत मारत जाते. एक छोटीशी मुंगी मोठ्या हत्तीचा नाश करू शकते, जर आतमध्ये गेली तर ते जीव घेऊ शकते, म्हणून तो फुकत फुकत पाय ठेवते. तर ते आपल्याला शिकवतात की आपण पाय फुकून म्हणजे सावधानीने आपण कुठेही पाय ठेवला पाहिजे. आपल्या कर्तव्यपथावर आपल्याला जे काही कार्य करायचं आहे, कर्म करायचं आहे, सावधानीने केलं पाहिजे, नाही तर आपलाच नाश होऊन जाऊ शकते. कधी आपण इलेक्ट्रिकची मशीन लावून राहिलो, पाण्याची मशीन लावून राहिलो आणि वायर पाण्यामध्ये पडलेले आहेत तर पाण्यामध्ये करंट येऊन जाईल. लक्ष नाही ठेवलं, असावधानी ठेवली, कोणी चिपकून जाईल. कधी आपण स्वयंपाक करून राहिलो, गॅसचा यूज करून राहिलो, सिलेंडरचा कॉक उघडच आहे आणि बटनही सुरू आहे आणि गॅस विझून गेला, पूर्ण घरात गॅस फैलला तर काय होईल? असावधानी झाली, नुकसान होऊन जाईल, जीवहानी होऊन जाईल. म्हणून गणेश म्हणतात की जागोजागी तुम्ही सावधानी ठेवा, माझ्यासारखं फुकून फुकून पाऊल टाका. तुम्ही आपसा आपसात बोलून राहिले पण बोलता बोलता असं काही निघून गेलं तुमच्या मुखातून की समोरच्या व्यक्तीचं मन दुखवलं गेलं, आत्मा दुखवला गेला, त्याच्या डोळ्यातून पाणी निघालं, तर मग आतमधले गणेश याच्यामुळे नाराज होऊन जातील. तर गणेशजी हेच सांगून राहिले आपल्याला की स्वतःची प्रशंसा करू नका आणि दुसऱ्याचा अपमान करू नका. आपण किती प्रशंसा करतो की माझे मुलं असे, माझी मुलगी अशी, माझं घर असं, माझा नवरा असा, माझी पत्नी अशी, माझ्याजवळ एवढा पैसा आहे, इतकं घर आहे, दार आहे, गाडी आहे, शेतीवाडी आहे, जे काही आहे आपल्याजवळ श्रीमंतीचं प्रदर्शन करण्याची प्रवृत्ती आपली, त्याच्यामुळे गणेशजी खूप नाराज होतात. तर हे नाही करायचं आहे. तर ओम वक्रतुंड महाकाय, महाकाय म्हणजे खूप विशाल शरीर, आपल्या आतमधले महाकाय, महाकाय म्हणजे महानता, विशालता, ती आपल्याला कळली पाहिजे. तो वक्रतुंड कुठं आहे? आपल्या आतमध्ये, आणि त्याची महानताही आपल्याला समजली पाहिजे. तो विशाल किती आहे, म्हणजे आपल्या आतमध्ये किती प्रचंड शक्ती आहे, प्रचंड शरीराचा तो गणेश जो आपल्या आतमध्येच विराजमान आहे.
सद्बुद्धीच्या रूपात, तर त्याचं किती प्रचंड सामर्थ्य आहे. ते जर सद्बुद्धी आपण अजून विकसित केली, डेव्हलप केली, तर आपण किती प्रगती करू शकतो. भौतिकी प्रगती करू शकतो, आध्यात्मिक प्रगती करू शकतो. ओम वक्रतुंड महाकाय. तर स्वतः लघु नका समजू, महाकाय आहे तुम्ही, विशाल आहे, प्रचंड शक्ती आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये. तरी गणेश सांगतात, पण हे गुरुकृपेशिवाय शक्य नाही आहे. त्या प्रचंड शक्तीला जागृत करणं आपल्या मनाने नाही करू शकत आपण, फक्त ऐकून काही होणार नाही. तर त्या पावलावर चालत जाऊ, जो मार्ग गुरुमाऊलींनी दाखवला त्याच्यावर जर आपण चालत जाऊ तर आपण नक्कीच प्रचंड शक्ती आपल्या आतमध्ये जागृत करू शकू. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, म्हणजे करोडो सूर्यासारखं तेज प्रकाश ज्याच्या ठाई विद्यमान आहे तो गणेश. तर आपल्या आतमध्येच तो करोडो सूर्याचा प्रकाश आहे गणेशाच्या रूपात. पण जागृत करायसाठी काय पाहिजे? ध्यान, गुरुमाऊलीचं गुरुमंत्र आणि गुरुमाऊली जे आज्ञा देतात, जे सत्कर्म देतात त्याचा अभ्यास, ते आपल्या आचरणात आणणे, दैवी गुण आपल्या अंगीकारणे आपल्या स्वभावात. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या गुरु सानिध्यात राहूनच आपण प्रगट करू शकतो. अग्निजवळ राहूनच गरमी येते, बर्फाजवळ राहूनच थंडी वाजते. असंच गुरु सानिध्यात बसूनच ज्ञान ग्रहण करूनच आपल्या आतमध्ये ती पारमार्थिक परमेश्वरी ऊर्जा येते आणि आपल्या आतमधलं प्रचंड सामर्थ्य जागृत करते. तर ज्याच्या आतमध्ये सूर्य, करोड सूर्याचा प्रकाश आहे तो गणेश सद्बुद्धीचा दाता. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्याला प्रार्थना केली की हे प्रभू श्री गणेश, माझे सर्व कर्म निर्विघ्न पार पडू दे. तर हे गणेश बाहेर नाही आहेत, आपल्या आतमध्ये आहेत आणि त्यांनाच आपण प्रार्थना करून माझे सर्व कर्म, कर्म कोणते? सत्कर्म, सगळे सत्कर्म निर्विघ्न पार पडू दे. आता सत्कर्म निर्विघ्न पार पडू दे. आता सत्कर्म हातून व्हायसाठी गुरु पाठी राखायला लागते. गुरु आपल्याला सांगते की सत्कर्म कोणते आहेत, दुष्कर्म कोणते आहेत. तर हे गणेश जे जन्मोत्सव आहे, उत्सव आहे, महाउत्सव आहे, महाआनंदाचा उत्सव आहे, हा तुमच्या जीवनामध्ये गणपतीचं प्रचंड सामर्थ्य जागृत करो, आनंद जागृत करो. आणि त्याच्यासाठी किल्ली फक्त गुरुमाऊलीजवळ आहे. ती किल्ली घ्या, उघडा आणि गणेशाचा अभिषेक करा, आतमध्ये अभिषेक करा आपल्या. आणि पहा मग गणपती किती खुश होतात, किती नृत्य करतात आपल्या आतमध्ये आणि किती आपल्याला आशीर्वाद देतात.
जो जो शरण तुम्हारी आवे सो सो मनवांछित फल पावे. गुरुबिन लगे ना पार. तर जिथपर्यंत गुरु सानिध्यात नाही जाऊ, गुरुज्ञान नाही ऐकू, गुरुध्यान नाही करू, तिथपर्यंत पार नाही होऊ. म्हणजे गणेशाला आपण ओळखू नाही शकू, कुठे आहे तो आपल्या आतमध्ये, दर्शन नाही घेऊ शकू. तर मोदक आखरीला देतो आपण आरती झाल्यावर गणेशांना. मोदक म्हणजे काय? गणेश म्हणतात की तुम्ही खुश राहा. मोदक प्रसन्नतेचं प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे. मोदक खाऊन गणेश आनंदित होऊन जातात. तसंच तुम्ही आनंदाचे जीवनात जे जे प्रसंग येतात आणि मागेही भूतकाळात जे जे प्रसंग घडून गेले आनंददायक, ते आठवा, त्याच्यामध्ये रममाण व्हा. दुःखद प्रसंग नको आठवू, आनंददायक प्रसंग आठवा, तेच मोदक आहेत. आणि आनंदित राहा, दुःखातही आनंदित राहा, सुखातही आनंदित राहा, प्रत्येक परिस्थितीत आनंदित राहा. असं जर करू शकले तर तुम्ही गणेशांना मोदक अर्पण केले समजून घ्या. आणि नंतर आहे आरती. आरती म्हणजे काय? आर्त भावनेने केलेली साधना, आराधना, उपासना. तर जे काही करायचं आहे ते आर्त भावनेनं करा, आतून करा, पूर्ण मनाने करा. याच्यासाठी गुरुकृपा खूप तुम्हाला सहायता करते. म्हणून गुरुच्या आज्ञेच्या बाहेर जाऊ नका, गुरुज्ञानाच्या बाहेर जाऊ नका. तर आज ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या सगळ्या तुम्ही अचीव करू शकता, फक्त गुरु आज्ञेत राहून, गुरुज्ञानात राहून, गुरुध्यानात राहून. जय गुरुदेव, जय जय गुरुदेव. गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा, अनंत अनंत शुभेच्छा. खूप खूप सर्वांना आशीर्वाद. जय गुरुदेव, जय जय गुरुदेव. असं म्हटलेलं आहे की तीन गण आहेत, म्हणजे तीन गुण आहेत, आणि विज्ञानातही तीन कण आहेत, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. आपल्या आतमध्ये पण तीन गोष्टी आहेत शरीराचं संतुलन साधण्यासाठी, एक वात, दुसरं पित्त, तिसरं कफ. आणि तीन गुण आहेत प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रकृतीचे, रजोगुण, तमगुण आणि सत्वगुण. उत्पत्ती, स्थिती आणि लय. तर याच्यावर आधिपत्य जो ठेवू शकते तो श्री गणेश. तर आपण आपल्या विचारांवर, इंद्रियांवर जर आपण विजय मिळवू शकलो, आधिपत्य ठेवू शकलो, तर आपण गणपतीची उपासना केली, सफल उपासना केली, सफल साधना केली. तर गणेश पूजेचा, गणेश अभिषेकाचा हाच उद्देश आहे की आपण आपल्यावर नियंत्रण मिळवू शकलो पाहिजे, आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर, आपल्या इच्छांवर.
आपल्या वासनांवर. आपली बुद्धी पूर्ण निर्मळ, पूर्णपणे शुद्ध झाली पाहिजे. तर हीच गणेश पूजा आहे. बुद्धी शुद्ध करणं म्हणजे गणेश पूजा, मन शुद्ध करणं म्हणजे गणेश पूजा, संस्कार शुद्ध करणं म्हणजे गणेश पूजा, कर्म शुद्ध होणं म्हणजे गणेश पूजा. तर हे सर्व शुद्धीच्या मार्गावर आपण लागलो तर सर्व काही आपण केलं. मग बाहेरच्या कर्मकांडामध्ये गुंतण्याची आवश्यकता नाही. बाहेरचं कर्मकांड करता करता आपण आपल्या आतमधली शुद्धी करायची आहे. जय गुरुदेव, जय जय गुरुदेव.